नांदगाव घुंगूर मार्गावरील देवमळा इथल्या मोठ्या वळणावर शुक्रवारी रात्री आठ वाजता आयशर टेम्पोचा अपघात झाला. चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पो रस्त्याशेजारील असलेल्या बॅरिकेड्स तोडून दहा फूट खाली जाऊन पलटी झाला. त्यामध्ये चालक रफिक सनदी जखमी झाला असून त्याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. शाहूवाडी तालुक्यातील नांदगावमधून बांबवडेला जाण्यासाठी नवीन मार्ग तयार करण्यात आलाय. या मार्गावर शुक्रवारी रात्री आठ वाजता Kolhapur हून सिमेंट भरून आलेला आयशर टेम्पो बांबवडे पिशवी गावामध्ये सिमेंट उतरून घुंगूर मार्गे नांदगावमधून Kolhapur ला चालला होता. नांदगाव हद्दीतील देवमळा इथल्या मोठ्या वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पो दहा फूट रस्त्याशेजारील बॅरिकेड तोडून खाली जाऊन पलटी झाला. त्यामध्ये चालक रफिक सनदी जखमी झाला. त्याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. याच वळणावर आत्तापर्यंत तीन मोठे अपघात झाले असून दोन अपघातांमध्ये दोघांना जीव गमवावा लागलाय. त्यामुळे रस्ता प्रशासनानं लक्ष घालून या ठिकाणी अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.